Majha Solapur news channel.
अक्कलकोटमधील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असून हे श्री गुरु दत्तात्रयांचे चौथे अवतार म्हणजेच श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान म्हणून प्रचलित आहे. मानवी जीवनाची नीतिमूल्य समजून घेण्यासाठी दत्तविभूतींची महती महत्त्वाची आहे. म्हणून माझ्या मते श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान हे अध्यात्माचा केंद्रबिंदू असल्याचे मनोगत सोलापूरचे अप्पर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर यांनी व्यक्त केले. ते नुकतेच येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन व नगरसेवक महेश इंगळे यांनी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका ठाकूर यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद, प्रतिमा देऊन यथोचित सत्कार केला. यावेळी जिल्हाधिकारी ठाकूर बोलत होते. यावेळी मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्यासह अक्कलकोटचे नूतन तहसीलदार विनायक मगर, मंदिर समितीचे सेक्रेटरी आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संजय पवार, पंचप्पा म्हेत्रे, सुनील नंदीकोले, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, विपुल जाधव, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, प्रसाद सोनार आदींसह भाविक भक्त उपस्थित.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.